मस्त असे क्रिस्पी आणि टेस्टी ब्रेड ग्रिल सँडविच आज आपण Suvarna's Kitchenमध्ये बघणार आहोत. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा आणि फक्त 15 ते 20 मिनिटांमध्येच बनवून तयार होतो. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता आपण सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला काही भाज्या लागतील, त्या कापून घ्यायच्या आहे. तर इथं मी आधीच कापून ठेवलेल्या आहे. यामध्ये पनीर, काकडी, शिमला मिर्च, टोमॅटो, गाजर, कांदा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता एका बाउलमध्ये आपल्याला सॉस तयार करायचा आहे. तर इथं मी 2 चमचे मेयोनीज घेते, त्यात 2 चमचे आपल्याला टोमॅटो सॉस टाकायचा आहे आणि 2 चमचे पिझ्झा सॉस टाकायचा. सॉस पूर्ण सर्व काही एकत्र करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला कापलेल्या सर्व भाज्या टाकायच्या आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील सलाडच्या त्या तुम्ही यामध्ये टाकायच्या आहे. सर्व भाज्या कापलेल्या टाकल्यानंतर पुन्हा हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. लहान मुले भाज्या खायचा कंटाळा करतात, तर अशा प्रकारे त्यांना तुम्ही भाज्या मिक्स करून ब्रेड सँडविच करून देऊ शकता. आता शेगडीवरती इथे मी लोखंडी पॅन ठेवलेला आहे, ग्रिल पॅन आहे माझ्याकडे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा पॅन ठेवला तरी पण चालेल किंवा तव्यावर पण होऊ शकतं. आता एका ब्रेड स्लाइसला इथे मी बटर लावून घेते. एका साईडने सर्व ब्रेडला बटर लावून घेतल्यानंतर ब्रेडला बटर लावलेली बाजू खाली करायची आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पण ब्रेड इथे ठेवलेला आहे. वरच्या साईडला आता इथे ग्रीन चिली सॉस टाकते मी एक एक चमचा. तुमच्याकडे हिरवी चटणी असेल तर तुम्ही ती पण लावू शकता. सॉस पूर्ण ब्रेडला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. यावरती आता आपण ज्या मिक्स केलेल्या भाज्या आहे ना सॉसमध्ये त्या ठेवायच्या आहे. सर्व बाजूने ब्रेडवरती व्यवस्थित लावून घ्यायच्या. इथं मी चिली फ्लेक्स घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला चिली फ्लेक्स स्प्रेड करायचं आहे यावरती अशा प्रकारे. त्यानंतर ऑरिगॅनो घेतलेला आहे, तोही आपल्याला यावरती थोडासा स्प्रेड करायचा आहे. यानंतर आता दोन्ही ब्रेडवरती आपल्याला चीज स्लाइस ठेवायची आहे. तर तुमच्याकडे चीज स्लाइस नसेल तर तुम्ही चीज क्यूब असते ती किसून टाकली तरी पण चालेल किंवा मोझरेला चीज असेल तर तेही टाकू शकता. त्यानंतर यावरती पुन्हा एक ब्रेड स्लाइस ठेवायची आहे, पण त्याला एका साईडने मी टोमॅटो सॉस लावलेला आहे. दोन्ही ब्रेड स्लाइस ठेवल्यानंतर यावरती पुन्हा आपल्याला सर्व ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून ब्रेड पलटी करायचा आहे, म्हणजे तो खालून पण छान मस्त शेकला जातो. तर अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने तुम्ही ब्रेड आहे ना पलटी करून घ्या. एकदम छान असा मस्त क्रिस्पी झालेला आहे. खालची बाजू पण मस्त शेकून घ्यायची. तर दोन्ही बाजूने मी ब्रेड स्लाइस आहे ना छान अशा शेकून घेतल्या. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम छान असा मस्त क्रिस्पी झालेला आहे आपला ब्रेड सँडविच. तर आता आपल्याला याला कट करायचं आहे. दोन्ही मी काढून घेतले. त्यानंतर सुरीने ना मधोमध याला कट द्यायचा आहे अशा प्रकारे. तर मी एका ब्रेड स्लाइसचे 4 भाग केले. तर हे बघा आतमध्ये खूप छान मस्त भाज्या वाफल्या जातात आणि भाज्या कोणत्या टाकलेल्या आहे हे पण मुलांना समजणार नाही. अशा प्रकारे याचे मी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. हे दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. सजावटीसाठी यावरती थोडंसं चीज किसून टाकायचं. अशा प्रकारे आज आपले हे ब्रेड ग्रिल सँडविच इथे तयार झालेले. नक्की करून बघा.
आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.